आदित्यजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यामध्ये शिवसेना शहर प्रमुख संजयजी मोरे यांच्या वतीने मुलांकरिता मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. जवळपास 15,000 वह्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. नक्की हा कार्यक्रम कसा पार पडला या विषयीची अधिक माहिती घेऊया. शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना कसबा मतदारसंघाच्या वतीनं शिवसेना शहर प्रमुख संजय मोरे यांच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप उपनेते पुणे जिल्हा संपर्क प्रमुख आमदार सचिन भाऊ आहेर यांच्या हस्ते नानापेठ येथे करण्यात आले. 15,000 वह्यांचं वाटप करताना 2,500 विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला. या प्रसंगी सहसंपर्क प्रमुख आदित्य शिरोडकर, जिल्हा प्रमुख उल्हास शेवाळे, माजी नगरसेवक प्रशांत बधे, महिला शहर समन्वयक निकिता मारटकर, उपशहर प्रमुख आबा निकम, उत्तम भुजबळ, अजय परदेशी, रोहिणी कोल्हाळ, करुणा घाडगे, विजया मोहिते, राजेश मोरे, राहुल जेकटे, प्रवीण डोंगरे, ज्ञानंद कोंडरे, परेश खांडके, रुपेश पवार, बाळासाहेब गरुड, धनंजय देशमुख, सोमनाथ कोकणे, झुबेर तांबोळी, राहुल शेडगे, योगेश वर्णे, सुधाकर झाडगे, संजय साळुंके, मिलिंद पत्की, रवींद्र नलगे, अलीम शेख, बापू हरगुडे, रमाकांत साष्टे, अजय चांदरे, आदित्य हरगुडे, कौस्तुभ पिसाळ, तेजस जावळकर, आकाश खैरे, नरेश लडकत, सचिन शिंदे, हेमंत चुत्तर, मतीन मदार, फारुख मेमन, सादिक सय्यद, साहिस्ता शेख आदी उपस्थित होते. शिवसेना शहर प्रमुख संजयजी मोरे आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल भाऊ, आज जवळपास तुम्ही 15,000 मोफत वह्यांचं वाटप केलेलं आहे, काय सांगाल आजच्या उपक्रमाविषयी?
सर्वसामान्य घरातली मुलं आहेत, त्यांना वह्या, पुस्तकं, शालोपयोगी वस्तूंची गरज आहे. ही ओळखून आम्ही शिवसेना कसबा मतदारसंघ नानापेठ शाखा यांनी गरज ओळखून सर्वसामान्य घरातल्या गोरगरीब मुलांना वह्यांचं वाटप या ठिकाणी मोफत करतोय. माझ्या शालेय जीवनापासून शिवसेना हे वाटप करत आली आहे. आज मी शहर प्रमुख या नात्यानं मी या ठिकाणी वह्यांचं वाटपाचा प्रयत्न केला. तो या ठिकाणी लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला की ज्यांना गरज आहे त्या प्रत्येकाला वही आम्ही या ठिकाणी देतोय. प्रत्येकाला 6 वह्यांचं वाटप या ठिकाणी होतोय. जे आपल्याला शाळेमध्ये 6 विषय असतात त्या प्रत्येक विषयासाठी एक वही, अशा प्रकारच्या प्रत्येकाला 6 वह्या वाटण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलाय. जनता उत्स्फूर्त आहे, प्रत्येकाला वह्या पाहिजेत, मुलं उत्स्फूर्त आहेत, प्रत्येकाला शिवसेनेची वही पाहिजे. त्या शिवसेनेच्या माध्यमातून मिळालेल्या वहीवर त्यांना आपला अभ्यास पूर्ण करायचा आहे. तो सगळ्या वाटलेल्या वह्यांचा विद्यार्थी चांगल्या प्रकारे उपयोग करतील आणि वह्याच्या माध्यमातून सरस्वतीचं पूजन करून पुढच्या वर्षात ते पदार्पण करतील.
छत्रपती शिवरायांना अभिवादन करून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना स्मरण करून जे आपले शहर प्रमुख यांच्या पुढाकाराने तुम्हा सर्व मुलांना आणि विशेषतः पालकांना एक मदतीचा हात म्हणून जो आज हा वह्या वाटपाचा कार्यक्रम या निमित्ताने ठेवलेत, असे आदरणीय शहर प्रमुख संजय मोरेजी, मंचावर उपस्थित असलेले इतर सर्व मान्यवर, जिल्हा प्रमुख उल्हासजी, उपस्थित असलेले तमाम मतदार बंधू भगिनी बांधव, तरुण सहकारी मित्रांनो, सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांचं स्वागत करत असताना खाडेजी बोलले ही गोष्ट खरी आहे की खऱ्या अर्थाने मदतीला ज्यावेळी हाकेला साथ देणारा जर कुठचा पक्ष असेल तर तो मला वाटते महाराष्ट्रात एकच पक्ष आहे, म्हणजे तो शिवसेना आणि तो आहे शिवसैनिक. त्यावेळी तो आलेला व्यक्ती कुठच्या जातीचा आहे, धर्माचा हा बघत नाही आणि त्याला उदार मनाने मदतीचा हात करण्याचं काम करतायत. आणि तुम्ही बघा, कुठच्याही गल्लीमध्ये, कुठच्याही एरियामध्ये किंवा कुठच्याही शहरामध्ये, कुठच्याही कार्यालयामध्ये गेल्यानंतर जिकडे न्याय मिळत नाही तिकडे शिवसेनेच्या शाखेमध्ये गेल्यानंतर निश्चितपणे आम्हाला न्याय मिळेल ही भावना सर्वसामान्य पुणेकर असतील किंबहुना महाराष्ट्रातली जनतेची आपल्याला पाहायला मिळते. खरं तर संजय मोरेंचं काम मी आज बघत नाही, मी या अगोदर देखील वेगळ्या नजरेतून संजय मोरेंचं काम पाहण्याचं काम मी केलेलं आहे. एक तरुण सहकारी की त्याला या विभागाशी, विशेषतः या शहराची एक तळमळ असलेला आणि सातत्याने या पुणेकरांच्या प्रश्नाला निवड फक्त मांडून नाही तर त्याचा पाठपुरावा करून घेऊन त्याला वाचा फोडणारा जर कुठचा एकमेव नेता जर या पुणे शहरामध्ये जर कुठचा असेल तर मला वाटतं ते संजय मोरेंचं नाव निश्चितपणे घ्यावं लागेल. हे मी आज म्हणत नाही, संपर्क प्रमुख या नात्याने या अगोदर देखील मी त्यांना त्या माध्यमातून आणि नजरेतून बघण्याचं काम करतो. आणि म्हणून त्यांचं काम, कार्य किंवा कार्य अहवाल हे काय कोणाकडे काही मांडायची गरज नाही, कारण त्यांनी शहराला देण्याचं काम केलेलं आहे, काही घेण्याचं काम केलेलं नाहीये. ठीक आहे, पक्षाच्या जीवावरती जे निवडून आलेत, अपेक्षा होती की ती पक्ष पुढे नेण्याचं काम ते करू शकले असतील, त्या त्या पद्धतीने त्यांनी प्रयत्न जरी केला असेल तरी देखील एक लक्षात ठेवलं पाहिजे की आज जे कोणत्या व्यक्ती घडलेले आहेत त्यांचं व्यक्तिमत्व कितीही जरी मोठा असला तरी त्याच्या मागे हे चार अक्षरचा शिवसेना आहेत हे आपण विसरून चालणार नाही. आणि मला वाटतं तेच धागा पकडून आज संजय मोरे गेल्या अनेक वर्ष या पदावरती न्याय देण्याचं काम त्या निमित्ताने करतायत. आणि म्हणून संजयजी, आता किती वेळ वर्ष तुम्ही फक्त शहर प्रमुख म्हणून राहणार आहात? आता आम्हाला तुम्हाला शहर प्रमुख म्हणून घेऊन रस्त्यावरती निवड फक्त आंदोलन करून किंवा लोकांचे प्रश्न मांडवण्यापुरता राहायचं नाही. कसं महानगरपालिकेमध्येच जाऊन तुम्ही ते प्रश्न मांडता आणि कसे तुम्ही या इकडचे आणि पुण्यातल्या लोकांना न्याय देता, ही काळाची गरज या पुणे शहरामध्ये झालेली आहे. कारण नगरसेवकाची व्याख्या आता दुर्दैवाने बनवू लागलेली आहे. नगरसेवक हे नगरातले सेवक ही झालेलेच नाहीये, नगरसेवक म्हणजे नगराचे भक्षक झालेले आहेत अशी ख्याती ही पुणे शहरामध्ये आज अनेक नगरसेवकांची झाल्यामुळे तुम्ही बघता की अवघ्या एका दिवसाच्या पावसामध्ये आणि काही तासाच्या पावसामध्ये संपूर्ण पुणे शहर हे त्या त्या माध्यमातून तुम्ही बघता, पूर्ण पुराची परिस्थिती झाली आहे का, अशी परिस्थिती झाली आहे. तुम्ही विचार करा, जर आठवडाभर जर पाऊस असाच चालू राहिला तर पुण्यातला माणूस बाहेर पण पडू शकत नाही. ही परिस्थिती आणि ही वस्तुस्थिती असो. असं असताना आज मला या गोष्टीचा आनंद आहे की तुम्हा आपल्या सर्वांच्या मागे पुणेकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी निवड फक्त आपण नाही, तर आपले नेते आदित्य ठाकरेजी, ज्यांनी हा महानगरपालिकेच्या विकास कामाचा वारसा मुंबईसारख्या शहरातून नेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. यहाँ पे सब बच्चे लोग बैठे, मुंबई में बहुत सारे आप लोगों के रिश्तेदार भी रहते होंगे. आज एक काल ऐसा था कि मुंबई में महानगर पालिका के स्कूलों में बच्चे जाने नहीं चाहते थे. एक ऐसा था कि मैं बच्चे को नहीं पढ़ाऊंगी, लेकिन महानगर पालिका के स्कूल में भेजूंगी नहीं, क्योंकि प्राइवेट की तो फीस परवड़ती नहीं है. आज वहां की परिस्थिति देखिए कि मुंबई पब्लिक स्कूल के माध्यम से आज कॉन्वेंट की स्कूल, इंग्लिश मीडियम की स्कूल में भी जितनी सुविधा नहीं है, उतनी सुविधा महानगर पालिका के म्युनिसिपल स्कूल में भी देने का काम अगर किसने किया होगा तो आदित्य ठाकरे जी ने किया था और करने का काम किया है. और इसलिए आज भी अगर 5000 विद्यार्थियों को का अगर एडमिशन लेना है तो 20,000 विद्यार्थियों का फॉर्म भरना पड़ता है. और फिर हमारे जैसे को फोन करते कि जरा हमारा भी नंबर लगाओ, हमारा भी नंबर लगाओ. एक काल ऐसा था कि इंग्लिश मीडियम में फोन करो, कॉन्व्हेंट में फोन करो. आज महानगरपालिकेला पण आम्हाला ऍडमिशन मिळवून द्या, ही परिस्थितीची सुधारणा करण्याचं काम केलेलं आहे. आरोग्य सेवक असेल, सर्व असेल, तर गेल्या 3 वर्ष जशा पद्धतीने मुंबई लुटण्याचं काम केलेलं आहे, तीच परिस्थिती आज पुण्यामध्ये लुटारू जे बसलेले आहेत, जे केंद्र आणि राज्यामध्ये आणि महानगरपालिकेमध्ये, त्यांना येणाऱ्या काळामध्ये जर गाडायचं असेल तर या प्रभागामध्ये संजयजी तुमच्या नेतृत्वाखाली भगवा हा फडकवलाच पाहिजेच म्हणजे पाहिजे. हा निर्धार घेऊन तुम्ही मी आपण जायला पाहिजे. आज हा कार्यक्रम आहे, हा निमित्त जरी असला तरी देखील या संपूर्ण प्रभागामध्ये आणि जी परिस्थिती जी एकंदरीत निर्माण झालेली आहे की महानगरपालिकेच्या गेल्या एक दीड दोन वर्षापासून निधी आहे, पण ती निधी कुठे जाते, कोणाच्या घशामध्ये जाते, कुठच्या विकास कामासाठी जाते, हा प्रश्नच निर्माण झालेला आहे. मी तर म्हणेन, तुम्ही माहितीच्या अधिकारावरती किंवा आमदार म्हणून आमचे पत्र घ्या, किती कोटी रुपये या गेल्या दीड दोन वर्षामध्ये ज्या महानगरपालिका बरखास्त झाल्यानंतर पैसे खर्च झाले आणि तो पैसा कुठे गेला याचा हिसाब पण देखील महानगरपालिकेला पत्राच्या माध्यमातून विचारण्याचं काम केलं पाहिजे. तर हा पैसा ह्या कोणाच्या बापाचा नाही, हा पैसा या इकडच्या असलेल्या पुणेकर जे टॅक्स भरतात त्यांचा तो पैसा आहे आणि तो पैसा त्यांना परत मिळण्याचं काम केलं पाहिजे. असो, आज आपण आपले पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजींच्या नेतृत्वाखाली काम करतोय. आप और भी हम लोग वो दिन नहीं भूल सकते कि जब हमारे उद्धव जी ने कोविड में आलेल्या व्यक्ती कुठच्या जातीचा आहे, धर्माचा हा विचार न करता आज मदतीचं काम करून करण्याचं काम केलं आणि कुटुंब प्रमुख या नात्याने जर आज खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचा जीव वाचवण्याचं काम कोणी जर केलं असेल तर त्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केलेलं आहे. हे
आदित्यजी शिरोडकर हे आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, आदित्यजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण मोफत वह्यांचं वाटप चालू केलेलं आहे, काय सांगाल?
सर्वांनी लाईनीत या. इथून मागे मागे या साईडची गर्दी सगळी लाईन.
आदित्य ठाकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने पुणे शहर प्रमुख संजय मोरेजी यांनी इथे आज वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि इथल्या इथल्या स्थानिक लोकांना, मुलांना, विद्यार्थ्यांना या वह्या वाटपाचा लाभ घेऊन त्यांना एक आदित्य साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक भेट देऊन संजय मोरेजी यांनी या पद्धतीने इथे आदित्य साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त साधून वह्या वाटपांचा कार्यक्रम घेतला आहे आणि पुढेही संजय मोरेजींकडनं, आमच्या शहर प्रमुखांकडनं असंच समाजहिताचं काम घडो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
इथे तीन लाईन करा, तीन लाईन करा, इथे तीन ठिकाणी वह्या वाटप होईल. तीन लाईन करा, तुम्ही लाईनीत या, लाईन करा, इथे लाईन करा. जागेवर बसा, थांबा, मागची गर्दी पुढे येऊ नका, थांबा.
धन्यवाद.
संजय भाऊ मोरेंनी हा कार्यक्रम भरवला सुरुवातीपासून. अगदी मला सांगायचं, अगदी आम्ही 80 पासून हे कार्यक्रम आपल्या भागामध्ये राबवत होतो, राबवत आहे आणि राबवतात आणि आज त्याचं हे तुम्हाला फलित दिसतं. मित्रांनो, आम्हाला बाळासाहेबांनी आम्हाला म्हणजे आईबापांनी जन्म दिला आणि बाळासाहेबांच्या पायापाशी टाकलं शिवसैनिकांना आणि त्यांनी जे सांगितलं तेच आम्ही केलं आणि करतो. मित्रांनो, आम्ही मतासाठी नाही, मत हे गौण आहे, आम्ही समाजाची सेवा करतो. 80% समाजकारण, 20% राजकारण हे बाळासाहेबांनी शिवसैनिकांना म्हणजे समजवलेलं आहे, सांगितलेलं आहे आणि त्या प्रकारे शिवसैनिक चालतो, रस्त्यावरती आहे. प्रत्येक कामामध्ये शिवसैनिक तुमच्या संगट असतो, पण शिवसैनिकासंगट किती लोक असतात हा मोठा प्रश्न आहे. कारण आज हे थापा मारून लोक येतात जातात, काय म्हणजे मोठेपणा मिरवतात आणि जातात, पण शिवसैनिक आहे तिथंच आहे, तुमच्या संगट आहे, तुमच्या संगट राहणार. आज हा कार्यक्रम या प्रभागामध्ये संजय भाऊ मोरेंनी भरवला, त्याच्याबद्दल मी माझ्या सर्व शाखेच्या, माझ्या प्रभागाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि मी त्यांना धन्यवाद देऊन त्यांनी प्रगती करावी ही त्यांना शुभेच्छा देतो.
संजय भाऊ दरवर्षी हे उपक्रम राबवतात, त्यामुळे त्यांचं खूप अभिनंदन आणि सगळ्यांना गोरगरिबांना खूप मदत होते, याच्याने खूप जणांना याचा फायदा भेटतो.
संजय काका दरवर्षी चांगल्याच प्रकारे वह्या वाटप करतात, त्यामुळे सगळ्यांना खूप चांगलं वाटते. Thank you so much.
Sanjay काका वह्या वाटप असतात, त्यांच्यामुळे आम्ही वाट बघत असतो. Thank you.
Sanjay काका आम्हाला वह्या वाटप करतात म्हणून आम्हाला खूप चांगले वाटत आहे. Thank you आणि असेच वाटत राहावं आम्हाला.
संजय मोरे हे दरवर्षी पुस्तकं वाटतात. आम्ही ह्याचं खूप वेळानंतर पुस्तके भेटले, आम्ही ह्याचे आभारी आहे. धन्यवाद.
चांगलं वाटतंय, कारण की आम्हाला पैसे देऊन वह्या घ्याव्या लागतात. पहिल्यांदा मी फ्रीमध्ये वह्या घेतल्यात कुठून तरी. आम्ही आभारी आहे.
Thank you मला वह्या दिल्यामुळे. तुम्ही आम्हाला वह्या देतात त्यामुळे thank you.
आज संजय मोरे यांनी मोफत वही वाटली, त्यामुळे मला छान वाटलं. मला त्या वयां ते वय वय लय महाग आहे, त्यांची किंमत माहीत नाही, पण लय महाग आहे. धन्यवाद.